नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ajinkya Saigunde तुमचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत की जो आपल्या हरभरा या पिकामध्ये मर रोग असतो, जो एक बुरशीजन्य रोग आहे आणि जो फ्युजारियम ऑक्झिस्पोरम या बुरशीमुळे आपल्या पिकामध्ये उद्भवतो. ही जी बुरशी आहे फ्युजारियम ऑक्झिस्पोरम, ही बुरशी काय करते तर आपल्या मुळावरती अटॅक करते, आपल्या पिकाच्या मुळावरती अटॅक करते आणि हा अटॅक केल्यामुळे आपले मुळं सडायला लागतात आणि कालांतराने आपलं पूर्ण पीक किंवा आपलं जे झाड आहे ते वाळून जातं, थोडक्यात ते मरतं, म्हणून याला मर रोग म्हणतात. तर शेतकरी मित्रांनो, ह्या मर रोगावरती एक प्रभावी असे मी काही तुम्हाला 4 बुरशीनाशक सांगणार आहे, ज्या बुरशीनाशकाचा तुम्ही जर वापर केला तर तुमच्या पिकामध्ये जो मर रोग उद्भवलेला आहे त्याचं प्रमाण कमी करण्यामध्ये, पूर्णतः त्याचा नायनाट करण्यामध्ये तुम्हाला ह्या बुरशीनाशकाचा अत्यंत चांगल्या प्रकारे उपयोग होणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा. मी प्रत्येक बुरशीनाशकाचं थोडंफार म्हणजे इन्फॉर्मेशन सांगेल आणि त्याचं प्रमाण देखील सांगेल. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला बुरशीनाशक आहे रेडोमिल गोल्ड. या बुरशीनाशकाचा तुम्ही वापर करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यामध्ये 2 घटक आहेत, एक आहे मॅन्कोझेब आणि दुसरा आहे मेटॅलॅक्झिल. यामध्ये मॅन्कोझेब येतं 64% आणि मेटॅलॅक्झिल येतं 4%. तर मेटॅलॅक्झिल हा घटक जो आहे तो मर रोगामध्ये खूप चांगल्या प्रकारे म्हणजे कार्य करतो आणि मर रोग कमी करण्यामध्ये आपल्याला मदत करतो. जर तुमच्या पिकामध्ये मर रोगाचं प्रमाण कमी असेल तर तुम्ही रेडोमिल गोल्ड हा पर्याय निवडू शकता, यामुळे तुम्हाला चांगले जबरदस्त असे रिझल्ट भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट आपल्याकडे रोको, हे एकदम स्वस्तात मस्त असं आपलं एक बुरशीनाशक आहे. याच्यामध्ये थायोफिनेट मिथिल 70% WP या फॉर्ममध्ये येतं. ह्याच्यामुळे मर रोग अत्यंत चांगल्या प्रकारे आटोक्यात येतो आणि हे बुरशीनाशक देखील अत्यंत चांगला आपल्याला पर्याय आहे. याचं प्रमाण घेताना आपल्याला 40 ग्राम प्रतिपंप घ्यायचा आहे आणि रेडोमिल गोल्ड जो आहे त्याचं प्रमाण देखील आपल्याला 40 ग्राम प्रतिपंप घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोको हा एकदम स्वस्त पर्याय असल्यामुळे तुम्ही याचा देखील वापर करू शकता, एकदम जबरदस्त रिझल्ट तुम्हाला भेटतील. शेतकरी मित्रांनो, यानंतर आपल्याकडे दुसरा एक पर्याय आहे तो म्हणजे ॲलिएट. आपल्या सर्वांना माहिती आहे की ॲलिएट हे बुरशीनाशक एक प्युअरली सिस्टमिक आहे. म्हणजे तुम्ही जर त्याला वर फवारणी केली, म्हणजे त्याच्या पानावरती जर फवारणी केली तर मुळापर्यंत जातं आणि जर मुळांना ड्रेंचिंग केलं तर ते शेंड्यापर्यंत म्हणजे आपल्या पानापर्यंत जातं. म्हणजे हे एकदम जबरदस्त आणि थोडं कॉस्टली आहे, परंतु एकदम नंबर 1 रिझल्ट याचे आपल्याला भेटतात. याचं प्रमाण आपल्याला 2 ग्राम प्रति लिटर पाण्यास घ्यायचं आहे. म्हणजे जर पंप तुमचा 15 लिटरचा असेल तर तुम्ही 30 ग्राम घेऊ शकता, जर तुमचा पंप 20 लिटरचा असेल तर तुम्ही 40 ग्राम घेऊ शकता. आपापल्या पंपाच्या साईजनुसार तुम्ही याचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये फोसाटील ॲल्युमिनियम हा घटक भेटतो. एकदम जबरदस्त रिझल्ट आहे त्याचे मर रोगावरती. याचा निश्चित वापर करा, एकदम जबरदस्त रिझल्ट तुम्हाला भेटतील. यानंतर एक ऑर्गॅनिक आणि एकदम शाश्वत असा पर्याय आहे की मर रोग यानंतर कधीच आपल्या पिकामध्ये येऊ नये यासाठी आपण उपाययोजनात्मक जर आपण म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, असा एक घटक किंवा असा एक आपला बायोफंजिसाईड म्हणजेच ट्रायकोडर्मा या पर्यायाचा तुम्ही जर वापर केला तर तुमच्या पिकामध्ये जे वारंवार मर रोगाचं प्रमाण तुमच्या पिकामध्ये तुम्हाला दिसतं, हे मर रोगाचं प्रमाण तुमचं कमी होऊन जाईल. आणि जर एकदा ट्रायकोडर्मा आपल्या जमिनीमध्ये वाढला तर यानंतर आपल्याला जे रोको किंवा बीज प्रक्रिया करून पेरणं हे जे आहे फ्युझारियमला हे आपलं ट्रायकोडर्मा व्हिरिडी जो आहे आपला ऑर्गॅनिझम जी फंगस आहे ती त्याला खाऊन टाकते आणि घातक बुरशी आपल्या जमिनीमध्ये कमी होते. म्हणून तुम्ही ट्रायकोडर्माकडं एक शाश्वत असा पर्याय म्हणून बघू शकता. आणि ट्रायकोडर्मा घेताना 1 किलो ट्रायकोडर्मा आपल्या 1 एकर क्षेत्रासाठी आपण त्याला शेणखतासोबत मिक्स करून देखील आपल्या जमिनीमध्ये इन्कॉर्पोरेट करू शकतो किंवा त्याची आपण दाट फवारणी करून त्यानंतर त्याला स्प्रिंकलरद्वारे जर पाणी दिलं तर जबरदस्त आपल्या रिझल्ट आपल्याला भेटतील. याची तुम्ही बीज प्रक्रिया देखील करू शकता. पण जर तुम्ही ट्रायकोडर्मा वापरलं तर एक नंबर रिझल्ट आहे. त्यामुळे तुम्ही ट्रायकोडर्मा वापरा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.